बदलापूर शहरात मूलभूत सुविधा नसल्याने नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. लैंगिक अत्याचार, सह्याद्री रुग्णालयात मृत्यू, MIDC स्फोटात मृत्यू या प्रकरणी यावर अपवाद वगळता कोणत्याही राजकीय नेत्याने भूमिका घेतलेली नाही. बदलापूर शहरातील बलवान मित्र सत्ताधारी पक्ष एकमेकांच्या विरोधात लढत आहेत, कारण विरोधी पक्ष फक्त लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत आपल्या आघाडीच्या उमेदवाराकडून मजबूत आर्थिक पॅकेज घेण्यापुरता जागा होतो, नंतर मात्र गायब व्हायचा असा कार्यक्रम आहे. लोकसभा निवडणुकीनंतर या कथोरे विरुद्ध म्हात्रे संघर्षाला तोंड फुटलंय. विधानसभेत महायुतीचे उमेदवार कथोरे यांच्या विरोधात वामन म्हात्रे यांनी काम केल्याचा आरोप झाला, परंतु तरीही बदलापूर शहरात मताधिक्य कमी होऊनही किसन कथोरे आमदार झाले आणि त्यामुळे आमदार किसन कथोरे यांनी शिवसेनेच्या वामन म्हात्रे यांना आव्हान देण्यास सुरुवात केली. स्वबळावर भाजप लढणार असल्याचं जाहीर केलं, परंतु यापूर्वीसुद्धा शिवसेना आणि भाजप स्वतंत्र लढले होते. त्यावेळी वामन म्हात्रे यांनी एकसंध शिवसेनेच्या मोठ्या नेत्यांची मदत न घेता कथोरे यांच्या भाजपला धोबीपछाड दिली होती. आता तर पुन्हा एकदा हा सामना रंगलेला आहे, तर त्यात नवीन काहीच नाही. वामन म्हात्रे यांचे पालिकेवरील वर्चस्व मोडून काढण्यासाठी भाजपकडे कोणताही सक्षम चेहरा नाही. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत किसन कथोरे यांनी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सभेसाठी कासावीस झाले होते, परंतु आता विजय मिळाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचे उद्घाटन प्रसंगी पालकमंत्री एकनाथ शिंदे यांना डावललं जात आहे आणि यातून आमदार किसन कथोरे यांचे संधीसाधू राजकारण लक्षात येत आहे, असे वामन म्हात्रे समर्थक सांगत आहेत. एकूणच फडणवीस विरुद्ध शिंदे यांच्यातील मैत्री असली तरी त्यांच्यातील संघर्ष आता बदलापूर शहरात कथोरे विरुद्ध म्हात्रे यांच्यातील आवृत्ती बघायला मिळणार असं दिसत आहे.
आमदारांना सर्व माहिती आहे, फक्त ते बोलायचं म्हणून तुम्हाला बोलतात. गेली 15 वर्ष त्यांना अनुभव आहे.
बहुजन मुक्ती पार्टी
त्यांनी नेहमीच आमच्या विरोधात निवडणूक लढवलेली आहे. कोणाची काय ताकद आहे ती त्यांनी पुन्हा त्यांची इच्छा असेल तर आजमावून बघावी. वामन म्हात्रे आणि त्यांची टीम तयार आहे.